महाराष्ट्राच्या राजकारणातला एक चाणक्य, त्या नेत्याचं नाव चाणक्य म्हणून त्याला संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. आता चाणक्य म्हटल्यावर तुमच्या चेहऱ्यासमोर एक फोटो निर्माण होत असेल, तो फोटो म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांचं राजकारणात येण्यामागचं मुख्य कारण तरी काय, हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे, परंतु कोणी सांगत नाही. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तेच काही जाणून घेणार आहोत. राजकारणात येण्यामागचं मुख्य कारण तरी त्यांचं काय आहे, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे दोन हजार चौदा पासून त्यांची मुख्यमंत्री पदाची कारकिर्दी सुरू आहे. त्यांचं राजकारणात येण्यामागचं कारण आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच त्यांनी राजकारणात सक्रियपणे काम केव्हापासून चालू केलं त्यावर देखील एक व्हिडिओ आपला आपल्या चॅनलवर आलेला आहे. तो देखील व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर लगेच जाऊन बघा. आपल्या चॅनलवर सर्व काही राजकीय घडामोडी येत असतात, त्यासाठी लगेच जाऊन तो व्हिडिओसुद्धा बघून घ्या. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत त्यांचं मेन उद्दिष्ट काय होतं राजकारणात येण्यामागचं. देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणात येण्याचे मुख्य कारण तरी काय, आपण बघूयात. कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे त्यांचे वडील गंगाधर फडणवीस नागपूर नगरपालिकेचे नगरसेवक होते, तसेच संघ जनसंघाशी निगडित होते. त्यामुळे घरातच राजकीय वातावरण निर्माण झाले. तेव्हापासून त्यांना राजकारणाची आवड लागली होती. लहानपणापासूनच संघाशी संबंधित देवेंद्र फडणवीस शालेय काळातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस शाखेत नियमित जात होते. त्यामुळे त्यांचे नेतृत्व कौशल्य विकसित झाले. त्यामुळे त्यांना आर एस एसची सर्वात जास्त आवड निर्माण झाली. त्याचबरोबर विद्यार्थी दशेत ए बी व्ही पीमध्ये सक्रियता काम केले. त्यांनी नागपूरमध्ये ए बी व्ही पी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये सक्रियपणे काम केले. आंदोलनी संघटित कौशल्य व नेतृत्वात यात अनुभव मिळाला. तेव्हापासून त्यांनी राजकारणात येण्याचा प्रयत्न केला. त्यांची राजकीय सेवा करण्याची इच्छाशक्ती तरी बघू. नागपूरच्या स्थानिक प्रश्नांवर काम करताना लोकांच्या समस्या सोडवण्यात रस वाटू लागला. त्यामुळे राजकारणातच व्यापक बदल घडवू शकतो ही धारणा झाली. त्यामुळे त्यांनी बी जे पीमध्ये सक्रियपणे प्रवेश केला. बी जे पीमध्ये प्रवेश व पक्ष संघटनेवर विश्वास कसा आला? संघटन कौशल्य, स्पष्ट विचारसरणी, अभ्यासू वृत्ती यामुळे भाजपने त्यांना पुढे आणले. एकोणीसशे ब्याण्णव साली ते वयाच्या बावीसव्या वर्षी नागपूर महानगरपालिकेचे सर्वात तरुण नगरसेवक झाले. नंतर ते नगराध्यक्ष सुद्धा झाले. यामुळे त्यांना कारभाराचा जा सर्वात जास्त अनुभव मिळाला. विधानसभा व मोठ्या नेतृत्वाचे उद्दिष्ट म्हणून नागपूरमधील जनतेशी असलेली जवळीक, भाजपची पुढची पिढी घडवण्याची गरज व नेतृत्व कौशल्य यामुळे त्यांना विधानसभा निवडणुकीत उतरून पुढे जाण्याचा निर्णय घेतला. देवेंद्र फडणवीस यांचे राजकारणात येण्यामागच्या घरातील राजकीय वातावरण, R S S A B V पीमधून मिळालेली नेतृत्वाची शाळा, जनतेच्या प्रश्नाविषयी संवेदनशील, युवा वयातच सार्वजनिक क्षेत्रात बदल घडवण्याची महत्त्वाकांक्षा हे मुख्य कारणे होते.
तुम्हाला हवे असल्यास त्यांच्या राजकीय प्रवासाची संपूर्ण टाईमलाईन आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो. परंतु त्यांच्याविषयी आपली जी काही व्हिडिओ असेल ते आपल्या चॅनलवर ऑलरेडी आली आहे. तुम्ही तो व्हिडिओ लगेच जाऊन बघा आणि तुम्हाला त्यांच्याविषयी अजून कुठल्या विषयावर ऐकायला आवडेल ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आपण त्यांच्या विषयावर देखील एखादा व्हिडिओ बनवू. त्याचबरोबर आपण राजकारणातील अनेक नेत्यांबद्दल अधिक माहिती तुम्हाला सांगू शकतो. तुम्हाला नेत्यांची विशेष माहिती हवी असेल किंवा राजकारणासंदर्भातील काही जरी विशेष माहिती हवी असेल ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत जाऊ. कारण आपल्या चॅनलवर सध्या राजकारणाची सिरीज चालू असल्यामुळे आपण कोणत्याही विशिष्ट नेत्याबद्दल विशेष माहिती सांगू शकतो. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका आणि कमेंट केल्याशिवायही कोणीही जाऊ नका.